आमचे गोपीचंदजी पडळकर भटक्या विमुक्तांकरता ओबीसी करता लढा देत असतात. आणि मगाशी बाबा राजेंनी सांगितलं आमच्या सरकारची नीती पक्की आहे एकाच काढून दुसऱ्याला द्यायचं नाही. आमच्या सरकारची नीती पक्की आहे दोन समाजाला भिडवायचं नाही. अरे इंग्रजांची नीती हीच तर होती. इंग्रजांनी आपल्या समाजाला त्या ठिकाणी एकमेकाशी त्या ठिकाणी झुंजवत ठेवलं या समाजाला विभाजित ठेवलं आणि म्हणून इंग्रजांनी राज्य केलं. आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन राज्य करायचं आहे. त्यामुळे याचं काढायचं त्याला द्यायचं ही नीती आमची नाही. आणि म्हणून परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच प्रकारचा निर्णय आम्ही केला. आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे विशेषतः मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं शासन नव्हतं. मराठवाड्यामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत निजामाचं शासन होतं. त्यामुळे मराठवाड्यामध्ये एखाद्याला जर कास्ट सर्टिफिकेट पाहिजे असेल तर इंग्रजांचे रेकॉर्ड नाही आहेत. महाराष्ट्राच्या इतर सगळ्या भागामध्ये आपण जर एखाद्याला जातीचं प्रमाणपत्र पाहिजे तर इंग्रजकालीन रेकॉर्ड उपलब्ध आहे. तो रेकॉर्ड काढतो आणि त्या आपल्या जातीप्रमाणे तो प्रमाणपत्र मिळवतो. पण मराठवाड्यात ते मिळत नव्हतं कारण मराठवाड्याचे सगळे रेकॉर्ड हे हैदराबाद गॅझेटमध्ये होते. आणि म्हणून आपण इंग्रजांचे रेकॉर्ड उपलब्ध नाही म्हणून हैदराबादचे गॅझेटमधले रेकॉर्ड चालतील अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ज्याच्याकडे नोंद असेल त्यालाच सर्टिफिकेट मिळणार आहे. सरसकट सर्टिफिकेट नाही नोंद असलेल्यालाच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळण्याच्या संदर्भात सोपी कार्यपद्धती आपण केली. यामुळे मराठा समाजाचा खरी नोंद असलेला जो व्यक्ती आहे तो वंचित राहणार नाही त्याला त्याचा फायदा होणार आहे. पण त्याच वेळी ओबीसी समाजाच्या ताटातलं कुठेही काढून घेण्याचं काम आम्ही केलेलं नाही. आणि म्हणून हा निर्णय असा आहे की या निर्णयामुळे मराठा समाजाचं तर हित झालं आहे पण ओबीसी समाजाचं बिलकुल अहित आम्ही होऊ दिलेलं नाही. आणि मी या ठिकाणी सांगतो जोपर्यंत हे सरकार आहे काहीही झालं तरी ओबीसीचं अहित आम्ही होऊ देणार नाही.
ओबीसीचं मंत्रालय तयार करणार हे सरकार आहे. महाज्योती तयार करणार हे सरकार आहे. ओबीसीची महामंडळ सक्षम करणार हे सरकार आहे. तेरा वेगवेगळी महामंडळ तयार करणार हे सरकार आहे. ओबीसी करता परदेशी शिष्यवृत्ती देणार हे सरकार आहे. ओबीसी करता फी प्रतिपूर्ती करणार हे सरकार आहे. ओबीसी करता बेचाळीस हॉस्टेल तयार करणार हे सरकार आहे. ओबीसी करता प्रशिक्षणाच्या योजना तयार करणार हे सरकार आहे. याचं कारण आम्हाला हे माहिती आहे की जोपर्यंत छत्रपती शिवरायांसोबत लढणाऱ्या अठरा पगड जातींना आम्ही मुख्यधारेमध्ये आणणार नाही तोपर्यंत शिवकार्य कधीच पूर्ण होऊ शकत नाही. ओबीसींचा त्या ठिकाणी उत्थान ओबीसींचा विकास म्हणजे शिवकार्य आहे आणि ते शिवकार्य केल्याशिवाय हे सरकार कधीच थांबणार नाही. आणि म्हणून कोणीही मनात शंका आणू नका. आम्ही दबावापोटी काम करत नाही आम्ही समाजाच्या प्रेमापोटी काम करतो. त्यामुळे कुठलाही समाज मागण्या घेऊन आल्यानंतर त्या समाजाच्या योग्य मागण्या या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम हे आमचं सरकार यापुढेही करेल. आणि दौलत नाना काळजी करू नका. तुम्ही संकोच करत होतात. तुम्ही म्हणत होतात मागण्या तर अनेक झाल्या पण अजून मागण्या आहेत. समाजाच्या मागण्या कधी संपत नसतात. त्या संपत एक संपली की दुसरी मागणी मागायची असते आणि तुम्ही मागत राहा आणि आम्ही देत राहू. आणि आम्ही का देऊ माहिती आहे? आम्ही तुम्ही आम्हाला निवडून दिलं म्हणून देऊ शकतो. त्यामुळे आम्ही काही आमच्या पदरचं देत नाही आमच्या खिशातलं देत नाही. आम्हाला तुम्ही देण्याचा अधिकार दिला म्हणून जे तुमचं आहे ते तुम्हाला आम्ही देतो आहे. त्यामुळे तुम्ही मागत राहा. जेवढी क्षमता असेल तेवढ्या क्षमतेनं देत राहू. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग दाखवला ज्या मार्गावर राजे उमाजी नाईक देखील चालले त्याच मार्गाने अठरा पगड जातींना सोबत घेऊन या Maharashtra तल्या दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर ओबीसी मराठा अल्पसंख्याक सगळ्यांना सोबत घेऊन आमचं राज्य हे पुढे जात राहील हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद जय Maharashtra.
Want to level up your skills?